हॅलो दोस्त, तर सगळ्यात आधी मी ना सकाळी सकाळी मार्केटला आले. मार्केटला मला काही वस्तू घ्यायच्या होत्या, ते घेण्याकरता आले. मी बघते आता काय काय घ्यायचं. जे जे मला घ्यायचं आहे ते ते मी एक साईडला काढत जाते आणि दुकानवाल्यांनी ते काकांना मी सांगून दिलं, तुम्हाला जे जे घ्यायचं ते एक साईडला काढा आणि नंतर मग त्याच्या हिशोब बरोबर होऊन जाऊ. पण मला जे जे वस्तू आवडतात, जे जे मला घ्यायचं आहे ते मी लगेच एक एक साईडला काढते आणि लगेच बघते की काय घ्यायचं काय नाही, ते सगळं व्यवस्थित बघते आणि ते सगळं मी एका साईडला काढते. त्यानंतर मग मी इकडं बाहेर पण खूप छान सुंदर सुंदर शुभ लाभचे हे लावलेले होते. खूप सुंदर सुंदर तोरण होते वगैरे, खूप छान होते आणि खूप सुंदर होते. आणि मी त्याच्यातनं 2-3 वस्तू घेतल्या आणि त्यानंतर मग मी पणत्या पण घेतल्या. त्या पणत्या मी आधी पाण्यात ठेवल्या. म्हणजे सगळेजण असे म्हणतात की पाण्यात रात्रभर पाण्यात भिजत ठेवल्या तर त्या विझत नाही आणि म्हणजे लिकेज नाही होत, तेल वगैरे काही गळत नाही असं सगळेजण म्हणतात. तर मग मी म्हणतात चला मग आपण पण पाण्यात ठेवून देऊ. तर ही मी पाण्यात ठेवून दिले. त्यानंतर मग घरी आल्यावर आणि हे मी जवळजवळ रात्रभर ठेवायचे म्हणे, तर म्हणतात चला आपण ठेवून देऊ. तर त्यानंतर मग मी ना हे शुभ लाभचं जे मी स्टिकर आणलं होतं ते लावलं. म्हणजे आजूबाजूला शुभ लाभ आहे आणि मध्ये गणपती आहे, तुम्ही बघू शकता. खूप छान स्टिकर होते आणि हे मी 100 रुपयाला आणले आणि अजून भरपूर वस्तू आणलेल्या आहेत ज्या मी लक्ष्मीपूजनच्या दिवशी तुम्हाला दाखवेल. त्या दिवशी मी तुम्हाला ते दाखवले. आणि हे लक्ष्मीचे पाऊल पण आणले, जे पिवळा आणि लाल आहे, म्हणजे हळद आणि कुंकूचे प्रतीक म्हटलं जातं, जे मी तर दरवाजाला लावून आले. त्यानंतर मग संध्याकाळी वसुबारसची पूजा केली आम्ही सगळ्यांनी. हे बघा, ही खूप छान पूजा वगैरे झाली आमची, खूप सुंदर वाटत होती. आणि मी बाहेरचं काहीच शूट केलं नाही आज. उद्यापासून तुम्हाला बाहेरचं बी शूट दाखवेल. पोरं बाहेर भरपूर फटाके वगैरे फोडतायत. रोहन काही फटाके फोडायला गेला नाही. तर मग हे बघा, या पद्धतीने मी केलेलं आहे.
हॅलो दोस्तो, श्री स्वामी समर्थ. कसे आहात? चांगले आहेत ना? आज आहे वसुबारस. म्हणजे वसुबारस हे जो आई आपल्या मुलांसाठी करते आणि हे गाय त्या दिवशी गाई आणि त्याचं वासरूची पूजा बी केली जाते. आता आपण सिटीमध्ये गाय आणि वासरू तर मिळत नाही, पण आपण मूर्तीची पूजा करतो. मूर्ती आपण देवाऱ्यात बी ठेवतो, त्याची रोज पूजा करतो.
आणि वसुबारस म्हणजे आई आणि मुलाचे नात्याचं एक हे असतं. जे सेलिब्रेट आपण म्हणजे पूजा करतो तिच्या मुलाच्या आयुष्यासाठी, मोठी आयुष्यासाठी त्याची पूजा केली जाते, त्याच्या दीर्घ आयुष्यासाठी. तर हे वसुबारसचे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि आज दिवसभरमध्ये मी काय काय केलं तेही मी तुम्हाला व्हिडिओ केलेला आहे. पूजेचा पण व्हिडिओ आहे आणि तुम्ही मला सांगा की तुम्हाला. तर चला मग, आणि पोरं बाहेर फटाके फोडत आहेत, खूप मोठे चाले. आणि दिवसभर मी तुमच्याशी बोलली नाही, म्हणतात चला आता व्हिडिओचा एंड करताना म्हणतं तुमच्याशी बोलू थोडंसं. आणि खूप दिवस झाले मी अशा ब्लॉग बी बनवलेले नाही आहेत, खूप दिवसांनी मी ब्लॉग पण बनवते. म्हणजे असं ब्लॉग म्हणजे खूप <laughs> कमी होते. तर चला मग, आणि आजचे याच्या पुढचे सगळे व्हिडिओ तुम्हाला नक्की रेग्युलर मिळतील. तर मग चला मग, हे वसुबारसच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. Bye, good night.
हा वसुबारसचा व्हिडिओ मला तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू.